चला तर आज आपण चायनीज फ्राईड राईस कसा बनवायचा ते बघूया. अगदी रेस्टॉरंटमध्ये किंवा चायनीज गाड्यांवर जो चायनीज राईस मिळतो अगदी तसाच हा लागतो, त्याच पद्धतीने आपण करणार आहे. तर मस्त असा हा चायनीज फ्राईड राईस होतो. व्हेज भाज्या काय काय घालायच्या असतात ते आपण सगळं बघणार आहोत ह्याच्यामध्ये. तर व्हिडिओला पटकन सुरुवात करूया. इकडे मी भाज्या काय घेतल्यात तर कोबी आहे, फरसबी आहे, कांद्याची पात, शिमला मिरची आणि हे गाजर आहे. जे भाजीचं गाजर असतं तेच मी किसून घेतले. काही भाज्या आहेत त्या बारीक चिरून घेतल्यात. तर पटकन आपण आता भात कसा करायचा ते बघूया. आधी राईस बनवून घेऊया. तर इकडे मी दोन वाटी राईससाठी एक चार ते सहा वाटी पाणी घेतलं आहे. पाणी जरा जास्त घ्यायचं म्हणजे आपल्याला भात उकळल्यानंतर तो पाणी निथळून काढायचं असतं. तर दोन वाट्या मी तांदूळ शिजवणार आहे, त्यासाठी चार चमचे मी मीठ घातलं आहे. मीठ थोडंसं डबल घाला, कारण मग पाणी निथळून गेल्यानंतर भाताबरोबर मीठ राहिलं पाहिजे. त्यासाठी एका वाटीला जर तुम्ही एक चमचा घालत असाल तर चार चमचे घाला. आता मी जो तांदूळ आहे तो भिजवून ठेवला होता दोन वाटी, तो मी दाखवायला विसरले. आणि आता ह्या पाण्यामध्ये तो तांदूळ एक पंधरा ते वीस मिनिट मी भिजत ठेवला होता. आणि आता हे उकळत्या पाण्यामध्ये शिजवून फक्त हा साधं मीठ घालून भात शिजवून घ्यायचा आहे. भात आपल्याला एक पंच्याहत्तर टक्के शिजवायचा आहे, जास्त पुढे जायचं नाही. जर तुमच्याकडे वेळ असेल तर अगदी तीन चार तास आधी शिजवून तुम्ही तासभर फ्रीजमध्ये ठेवलात तरी चालेल, किंवा मग अशा प्रकारे शिजवून थोडासा मोकळा करून घ्यायचा. तर आता तुम्ही बघू शकता भात शिज पंच्याहत्तर टक्के शिजला आहे, मोडतोय पण कुस्करला जात नाही. अशा पद्धतीने तुम्ही जर नकाने बघितलात तर मोडतोय पण कुस्करला जात नाही. अशा पद्धतीने हा भात शिजवून घ्यायचा आहे. आता हे गाळून घ्यायचं पाणी आपल्याला, पटकन जास्त वेळ ठेवायचं नाही, पटकन गाळणीमध्ये गाळून घ्यायचा. तुम्हाला लगेच करायचं असेल तर थोडंसं थंड पाणी, जे फ्रीजमधलं थंड पाणी असतं ते त्याच्यावर ओतून घ्या, म्हणजे पटकन हा भात शिजला शिजायची प्रोसेस असते ते बंद होते त्याची. कारण तुम्ही तसंच ठेवलं तर पाणी गरम असतं, भात गरम असतो, त्याच्यामुळे तो जरासा भात पुढे जाण्याची शक्यता असते. म्हणून लगेच थंड पाणी ओतून घ्यायचं, किंवा मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही फ्रीजमध्ये थोडा वेळ एक तासभर ठेवू शकता. तर अशा पद्धतीने बघा मस्त असा हा मोकळा भात झाला. आपल्याला याच्यामध्ये काहीही घालायचं नाही, फक्त भात तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. आता लगेच फोडणी करायला घ्यायचे. इकडे मी लोखंडाची कढई घेतली, जी चायनीज गाड्यावर जी रा राईस करतात ते अशा प्रकारे लोखंडीच तव्या कढईमध्ये करतात. तर त्यांच्याकडची जी कढई असते ती थोडीशी पातळ असते, त्या त्यांना पटकन अशा या भाज्या करायच्या असतात. म्हणून मी जराशी माझ्याकडे ही जी कढई आहे ती माझं दिवाळीचं फराळ करायची जरा जाड आहे, त्यामुळे एक तास एक पंधरा ते वीस मिनटं आधी मी गरम करून घेतली. आणि आता याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं.
तेल कमी जास्त करा, एक चमचाभर मी तेल घातलं आहे. आता याच्यामध्ये तुम्ही बघू शकता तेल घातल्याबरोबर धूर निघतोय. अशा पद्धतीनेच ह्या चायनीज पदार्थ करायचा असतो. एकदम गॅसची फ्लेम आहे ती एकदम मोठी करायची आणि त्याच्यावरच तुम्हाला हे सगळं प्रोसेस करून घ्यायचे असते. ते अगदी बघा तुम्ही गाड्यावर बघितलं असेल, पटापट एकदम ते करून घेतात. तर मी माझी थोडीशी जाड कढई आहे त्यामुळे गॅस मोठाच ठेवला आहे. तुमच्याकडे पातळ असेल तर बघा तुमच्या हिशोबाने गॅस कसा ठेवायचा तो. आता जो कांदापातमधला कांदा आहे ना तोच मी वापरते इथे. आणि आता भाज्या घालायच्यात, तर कोबी आणि ह्या बाकीच्या सगळ्या भाज्या आहेत, ह्या भाज्या आपण तेलावर परतून घ्यायच्या. ह्या परतत असताना मात्र गॅस एकदम मोठा ठेवायचा आणि छान पटापट परतून घ्यायचं, जास्त वेळ नाही लावायचा, कारण चायनीज पदार्थामधल्या ज्या भाज्या असतात त्या एकदम कुरकुरीत अशा ठेवतात, जास्त शिजवायच्या नसतात त्या, थोड्याशा कच्च्याच अशा. त्यामुळे जे आपल्याला कमी शिजवलेल्या भाज्या खायच्या असतात त्याच वापरल्या जातात त्याच्यामध्ये. कोबी जसे की कोबी आहे, गाजर आहे, शिमला मिरची आहे, मी फरसबी पण घातलेला आहे थोडंसं. छान परतून घ्यायचं बघा मस्त असं, अगदी दोन मिनटासाठी परतून घ्यायचं आणि मग नंतर बाकीचे जिन्नस घालायचे. मीठ लगेच घालायची घाई करू नका, नाही तर मिठाला पाणी सुटतं आणि मग तुमची जी भाजी आहे ती थोडीशी नरम होईल. तर मीठ भाज्या परतून झाल्यानंतर मग मीठ घालायचं. आता मीठ जे आहे ते हे भाज्यांपुरतंच घालायचं, आपण भातामध्ये मीठ घातलेलं आहे. शिवाय सोया सॉसमध्ये हे बऱ्यापैकी मीठ असतं, म्हणून आपण मीठ थोडंसं कमी वापरायचं. तर इथे मी आलं आणि लसूण कुटून घेतलेलं आहे, एक चम मोठा चमचा भरून ते घातलं आहे. आता तेही परतून घ्यायचं आहे चांगलं. आणि हिरवी मिरची आहे ती मी जरा मिक्सरला क्रश करून घेतली. तुम्ही जर जास्त तिखट खात नसाल तर तुम्ही मिरची कट करूनही घालू शकता, पण चायनीज पदार्थामध्ये फ्राईड राईस बनवताना शक्यतो ते लोकं मिरची अशी कुटलेली असते तीच वापरतात, चिरून मिरची ते लोकं वापरत नाहीत. तर मी त्याच पद्धतीने करायचा आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. छान परतून घेतलं. थोडंसं ही प्रोसेस खूप लवकर लवकर करायची असते, कारण मग नाही तर मग भाज्या पटकन शिजतात. आता इथे एक चमचा मोठा चमचा भरून सोया सॉस घातला आहे आणि एक चमचाभर चिली सॉस आहे. हे चायनीज पदार्थ आहे म्हटल्यानंतर ते सॉस लग लागतात. आणि विनेगर आहे, एक अर्धा ते पाव चमचाच विनेगर घातलं आहे. आणि कांदापात सगळ्यात शेवटी घालायची, कारण ती पटकन नरम होते. हे सगळं झाल्यानंतर मग कांदापात घालायची. आणि आता याच्यावर आपण जो शिजवलेला भात आहे तो घालून घ्यायचा.
अगदी पटकन होतं हे भात जर तुम्ही शिजवून ठेवला, जर तुम्ही फ्रीजमध्ये भात शिजवून ठेवला तर पटकन हे होतं. आणि ही चव अगदी तुम्ही गाड्यावर किंवा रेस्टॉरंटमध्ये जर खात असाल चायनीज राईस तर तुम्ही एकदा हे अशा प्रकारे बनवून बघा, अगदी सेम तसेच चव येते, खूप छान लागते. आणि आता हे भात जो आपण घातलेला असतो अगदी सावकाश च उलथनाने हलवून घ्यायचा, नाहीतर मग भाताचे शीत मोडतात. आता हा तांदूळ जो आहे तो लांब दाण्याचा बासमती तांदूळ घेतला आहे, तुम्ही कोलमही घेऊ शकता अशा पद्धतीने, पण अख्खा तांदूळ असावा. तर बघा मस्त असा हा अलगद उलथनाने हे फिरवून घ्यायचं आणि यात मस्त असा हा चायनीज राईस तयार होतो. याच्याबरोबर तुम्ही सॉसही करू शकता. आता काढून घ्यायचं आहे मस्तपैकी, एका बाउलमध्ये मी काढून घेते. बघा मस्त असा हा चायनीज राईस वाफाळलेला मस्त असा चायनीज राईस तयार झाला. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण पुन्हा भेटूयात नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार. एक दोन वाटी तांदळाचं भाताचं तुम्ही जर फ्राईड राईस बनवाल तर चार ते पाच जणांसाठी भरपूर होतो. चला आपण पुन्हा भेटूया.